साहेबासोबत आलेले आमचे ज्येष्ठ बंधू ॲडव्होकेट धोणगे साहेब युवकांचे अध्यक्ष शहराचे अध्यक्ष मोहितेजी अध्यक्षपदाचे उमेदवार सौभाग्यवती विजय मारताई ठेकाळे भोजले काका आणि इथे उपस्थित सर्व प्रभाग क्रमांक बारा व तेरातील मतदार बंधू आणि भगिनीनो आज आपण सात वाजताचा वेळ दिला होता कार्यक्रमाला पडून वाजत आहेत मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो साहेबांना दोन तीन कार्यक्रम होते प्रत्येक कार्यक्रमाला अर्धा अर्धा तास वेळ झाल्यामुळं आपला कार्यक्रम दिवसाळ उशीर होत आहे त्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो मित्रांनो येणाऱ्या दोन तारखेला जे नगरपालिकेची निवडणूक होणार आहे त्या निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विकासाच्या मुद्द्यावर लढवणार आहे दोन हजार सात ते दोन हजार सतरा या दहा वर्षामध्ये देहलूर शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेला विकास आणि दोन हजार सतरा दो दो ते बावीस काँग्रेस पक्षाने केला विकास या दोन गोष्टीवर निवडणूक लढवायची आहे परंतु निवडणुकीत होणारा पराभव पाहून विरोधी पक्षाच्या पायाकडे वाढू सरकलेले आहे ते वैयक्तिक पातळीवर एकरी भाषेत टीका करत आहेत परंतु आम्ही त्या टीकेला उत्तर न देता मतदाराच्या रूपांना आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने येत्या तीन तारखेला त्यांना आपण उत्तर देऊ आम्ही दोन हजार सात ते दोन हजार सतरा या दहा वर्षाच्या काळामध्ये आमचे नेते आदरणीय पवार पवारसाहेब यांच्या माध्यमातून देहलूर शहराच्या विकासासाठी जवळपास दोनशे कोटी रुपयाची कामं केली नुसती कामं के तर दर्जेदार कामं केलीत ती कामं आपल्याला आज पाहता येतात तुम्ही जर देहलूर शहरामध्ये दे आलात शिवाजी उद्यानाचं नाव विस्तार आपण केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज उद्यान ते उद्यानाची संरक्षो केले उद्यानाचं सुशोभित केलं नगरपाचित प्रशासकीय इमारत उभा केली हादरशा जिहाद्दीन रफाई व्यापारासंकडून उभा केलं शरदचंद्रजी साहेब व्यापाऱ्यासमोर उभा केलं कैलासवासी मस्टाजीराव निरामार व्यापारीसमोर उभं केलं एन एच यू एमच्या माध्यमातून केंद्र शासनाचा दवाखाना उभा केला चौपन्न कोटी रुपयाची फोअर गटा योजना आपण मंजूर केली होती पण दुर्दैवाने त्यातून कार्यान्वित झाले नाही चोवीस कोटी रुपयांची योजना मंजूर करून घेतली आपण ती पूर्णपणे झाली होती देवलू शहरात नव्याने जलभूम उभारले प्रत्येक नागरिकाला परडू एकशे साठ रुपये मिळालं पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न केला करडकडे तो देऊन देणारी जलवाहिनी जी सिमेंटची होती त्याला आपण नंतर मीटरची करू देते जी आय पाईपलाईन तर ही कामं आपण पाहतो किंवा दिसतात आपल्याला परंतु काँग्रेस पक्षाच्या काळात जी कामं झाली ती रस्त्याच्या नावानं अतिशय निकष त्याचाही झाली ते दर्जा आपण आता जर पाहिलात मी पत्रकार बांधवाला जेव्हा येतात माझ्या मुलाखत गेला तेव्हा सांगतो की तुम्ही काँग्रेसच्या आम्हाला दोन कामं दाखवा आमचे वीस पहा त्यांचे दोन दाखवा परंतु त्यांना निवडणूक ही जातीपातीवर करायची आहे मुस्लिम समाजाची मतं आपल्याला मिळतील या उद्देशाने ते निवडून लढवत आहेत प्रत्येक निवडणुकीत ते सारथी निवड आली की काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक समाजाचा गैरफायदा घेतो त्यांच्यासाठी काही काम करत नाही आज देवरू शहराचा डीपी प्लॅन तयार झाला अध्यक्ष काँग्रेसचे होते देहू शहरामध्ये नवीन कबरताना जागा नाही देवरू शहरामध्ये नवीन संशोधी जागा नाही आमच्या काळात सहस्वाभूमी बांधकाम संशयाची सुरक्षा बांधण्यात आली तिथं आपल्याला बचा शेड करण्यात आलं आणि अतिशय सुंदर अशी श्रमशि देवलुमि तयार केली आपण परंतु काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये असं कोणतंही काम झालं नाही आपण अग्निशमन दलाची कर्मचाऱ्याला इमारत दिली तिथं फायर ब्रिगेडचं ऑफिस तयार केलं फायरब्रिगेडच्या दोन गाड्या घेऊन होत्या घनकचरा व्यवस्थापनामध्ये आपण भक्तापूरला पाच एकर जमीन घेऊन तिथं आपण कचराटे उभा केलेला आहे त्याच्यावर प्रक्रिया होते ओला आणि सुकाकुसा वेगळा केला जातो घरी सुरुवात आपण केली असं काँग्रेस पक्षाने एकही काम व्यासपीठावरून सांगावं की ते काम त्यांनी केलेलं आहे तर मी त्यांना असं जाहीर आवाहन केलो की तुम्ही कोणतं कोणती कामं केलात ती आम्हाला के दाखवा दादा हा मतदारसंघ जो आहे बारा आणि तेरा प्रभाग हा प्रामुख्यानं जो राजकीयदृष्ट्या प्रगल्भ असा समाज आहे मराठा समाज तो या भागात जास्त राहतो या समाजा भागामध्ये शिक्षक लोक व्यापारी असे म्हणजे सर्व सुशिक्षित लोकं जास्त असतात या लोकांना जर आपण गोष्ट पटवून दिली तर त्यांच्या प्रत्येकाच्या तोंडातून जर खरी गोष्टी बाहेर निघाल्या तर देवरू शहरामध्ये फार मोठा बदल होतो गेल्या अनेक वर्षापासून या भागावर देवरू शहराचं राजकारण चालत आलेलं आहे अतिशय बुद्धिजीव लोक या भागात राहतात याच्याच खंडागळी सरकारसारखे सरक लोक एकदा जातात आणि आमचं लढच म्हणणं आहे की आम्ही जो केलं आहे ते तुम्ही पाहून सांगा आम्ही केलं म्हणून आणि त्यांना केलं दाखवा विचारा तर विकासाच्या मुद्द्यावर निवडून लढून आपण जर देहरू शहराला पुढे न्यायचं असेल आपल्याला जे आपण दहा वर्ष मागे पडलो दादा गेल्या निवडणुकीला आम्ही चारशे मत पराभूत झालो अवघ्या सहा महिन्यामध्ये प्रत्येक माणूस म्हणत होता की देवलूर शहरात दहा वर्ष मागे गेलं आज देवलूर शहराची परिस्थिती पाहिलात आपण पर, तर काँग्रेसच्या काळामध्ये लाईटचे पाच कोटी रुपयाचे नाविन्य परियोजनेमध्ये पोरवा टाकलेत एकाही पोला दिवाबत्ती नाही करेडकडे त्या पाणीपुरवठा जो प्रकल्प आहे तो तेथं आपण सोळाचे दोन कोटी रुपये खर्च केलेत पण लाईट बिलामध्ये एक रुपयाची कपात नाही अजून मी नगरमध्ये विचारतो किती बिल कमी आले अजून महिन्याला चौदा लाख रुपये बिल आहे आपलं नळपट्टीचं म्हणजे ते जे काम केले अतिशय बोगस काम केले आहेत आणि कामं करत असताना दडपशाही गुंडशाही त्यामुळं काँग्रेस हो पक्षाचे जवळपास सर्व नगरसेवक आपल्याकडे आलेले आहेत काँग्रेस पक्षानं फक्त जातीपात राजकारण केलेलं आहे आज ते सांगत आहेत हे समाजाचे आमचे ह्या समाजाची ह्या समाजाची एकीजार देऊन काय राहते आपल्याकडे त्याला कुस्ती खेळायची नाही का, का मारामारी करायची नाही आपल्याला निवडणूक विकासाच्या मुद्द्या लढवायचे आहे आम्ही उमेदवार दिलो तुम्ही उमेदवार दिलात तुम्हाला उमेदवार मिळाले नाहीत तुम्ही कोणत्या वाढत कुठले कुठे मध्ये उभा उमेदवार उभा केलात ते सगळे देगलू शहर पाहिले दर त्याच्याकडं पाच प्रभात उमेदवार राहील त्यांनी इकडून उमेदवार तिकडं तिकडचा उमेदवार तिकडं शेवटला पण मिळालं तर दोन मुस्लिम द्यायचे म्हणजे आपल्याला अध्यक्षला मतं मिळतात आणि नगरसेवक पडले तर पडले काय हरकत नाही त्यांना ही त्यांची पॉलिसी आहे जोपर्यंत मुस्लिम समाजाला या गोष्टी कळणार नाहीत तोपर्यंत देगलू शहरामध्ये जवळजवळ सार्वथ्री निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये त्याचा प्रभाव कमी होणार आहे जेव्हा सिंगल वार्डची निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुका आम्ही जिंकलेल्या आहेत फक्त सार्वथ्री निवडणूक दोन दोन हजार दोन आणि दोन हजार सतरा या निवडणुकीत आमचा जो पराभव झाला तो अल्पसंख्याक समाजाची त्यांनी मतं अशा पद्धतीने घेतलेत परंतु दहा वर्ष दोन्ही दो पाच पाच वर्ष काळामध्ये आत्मसंख्या समाजाला त्यांनी कोणत्याही सुविधा दिल्या नाहीत किंवा कोणतेही काम केले नाहीत आज मुफ्ती साहेबासारखा माणूस पंधरा वर्ष काँग्रेस पक्षाला सहकार करून आज घरी बसलेत ते मग त्यांच्यासारखं नेतृत्व पुणे म्हणून अनेक षडयंत्रितल्या गेले आणि त्या माणसाला घरी बसवलेत म्हणजे काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाला काही केलं नाही फक्त मुस्लिम समाजाचं मतं घ्यायचे सत्ता मिळवायची त्या सत्तेतून पहिले गुणगिरी गुणगिरीतून सत्ता सत्तेतून पैसा आणि त्याला एवढी आता मस्ती आलेली आहे पैशाची की ते स्वतःला गरीब सांगतात तर मी जाहीरपणे सांगितलं आहे त्यांचं म्हणणं आहे की मी धननाडा उमेदवार आहे तर मी जाहीरपणे सांगितलो पत्रकारांना की माझी संपूर्ण प्रॉपर्टी मी त्यांच्या नावावर करायला तयार आहे त्यांची प्रॉपर्टी माझ्या नावावर करावी गरीबाची प्रॉपर्टी मी घ्यायला तयार आहे श्रीमंताची पूर्ण प्रॉपर्टी त्यांनी घ्यावी मी त्याला जाहीरपणे सांगितलं आहे दादा करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे सांगता माझा शर्ट फाटका आहे मला खिस्सा फाटलेला आहे डोळ्याला पाणी आणायचं म्हणजे सगळे गोष्टी बायासर करायचे पुरुषासारखं वागायचं नाही काही नाही महिलाचा कार्यक्रम ठेवायचं महिलाला महिला बोलून घ्यायचं नंतर महिलाचा काही विचार करायचा नाही महिला सक्षम सक्षमकरण करता काय करायचं नाही फक्त वापर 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 आणि वापर सगळ्या जातीचा जा वापर केले जातीच्यावर जा मोठे जा झाले जात गेली खड्यात त्याच्यानंतर जातीला कधी विचारले नाहीत म्हणजे प्रत्येक जण जातीच्या नावानं राजकारण करून स्वतःची फोडे भाजून घेत आहे आणि देहणू शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत परवा ज्या दोन सभा झाल्या वार्डातले चौदा माणसं सोबत आलेले पन्नास माणसं चौसष्ट लोकांची सभा व्यासपीठावर तीस लोक सगळ्या पत्रकार व्हिडिओ फुटे आहेत ते पाहा तुम्ही आणि त्या भाषणामध्ये फक्त एकच काम वार्डाचं बोलायचं नाही विकासाचं नाही मला फक्त एका शिवाय द्यायचं मला काय शिवाय तर काही फरक पडणार नाही परंतु मित्रांनो निवडणूक नगरपालिकेची आहे आपल्या मूलभूत सुविधांची आहे आपल्या शहराला स्वच्छ पुरवठा मिळायला पाहिजे आरोग्याच्या दृष्टीनं स्वच्छता झाली पाहिजे दिवापत्ती लागली पाहिजे दररोज दररोज कचरा उचला गेला पाहिजे या गोष्टी आपल्या प्रामुख्याने प्रमुख गच गरज आहेत त्यानंतर आपल्याला विकासाच्या बाबतीमध्ये दे। देहणूर शहराला पुढे न्यायचं असेल तर आज प्रतापराव पाणी साहेबांचं चारा आजीदादाकडे एवढं वजन आहे की त्यांचा शब्द दादा खाली पडून देत नाहीत मी जेव्हा प्रवेशात चर्चा करायला गेलो होतो तेव्हा मी सर्व पाहिलं आहे की प्रतापराव जे शब्द टाकतील तो शब्द आजीदादा पुढे प्रमाण आहे त्यामुळं प्र प्रतापराव पट्ट्याच्या नेतृत्वाखाली नायण जिल्ह्याची निवडणूक होत आहेत मान्य माजी खासदार बासुराव पाटील साहेब आम्हाला मार्गदर्शन करत आहेत लोककल्ला व्यंकटापटे गोजकर साहेब घाटेसाहेब साबळे साहेब हे सर्व लोक मदत करत आहेत जर आपण जर आमच्या आता परत जर सत्ता दिली तर पाच वर्षामध्ये दे देगणूर शहराचा सर्व विकास करायचं मी तुम्हाला वचन देतो अभिवचन देतो कोणत्याही प्रकारे नगरपालिकेत भ्रष्टाचार न करता आपल्या सर्वांची नगरपालिका आहे आपल्या घरातून नगरपालिका चालते त्यामुळं तुमच्या ज्या सुविधा आहेत मूलभूत ते जाणं आमचं कर्तव्य आहे देगणूर शहरामध्ये दादागिरी गुंडगिरी यावर कोणी खपून घेणार नाही मागच्या निवडणुकी गुंडगिरी झाली आणि भोगस मतांचे निवडून आले दादा मागच्या निवडणुकीत निवडून आल्यानंतर मतदारला मारलेत मी मतां कसं आलो म्हणून म्हणजे निवडून आला तरी तर सहन होईना पडल्यावर तरी आवड आपलं देऊ शहराच्या लोकांचं आपल्याला फिरणं आवड करणं येते लोक पण आपण घाबरायचं नाही जर आज आपण चुकलोत तर पुढचे पाच वर्ष आपल्याला पश्चाता करावं लागेल मागच्या वेळेस मी पडलो आपला सर्वात जाणीव आहे आपण चार सहा महिन्यात म्हटलं की देगरू देगलू माहे गेलं तर ह्यावेळेस जर आपण चुकलोत तर देगलूर शहराचे आपण जे देणं आहोत ते देऊ शकणार नाही देगलूर शहरानं आपल्याला जे काय दिलं आहे आपण या शहराचं काय देणं राहतो या शहरात आपण राहण्याचे मोठे झालोत हे शहराचे सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा जोपायचा आपलं काम आहे सर्व जाती धर्माचे लोक इथं गुन्हा गोजून गुणा वागतात आम्ही व्यासपीठावर ज्या दिवशी पत्रकार होती त्यांचं म्हणणं होतं की देगलूर शहराच्या व्यापाऱ्यांना त्यांनी संशय देणार आहेत मी एक तर मी पत्रकारांना त्यांनी सांगितलो बाबा आम्ही इथं पन्नास जण बसलो आमच्या कोणापासून व्यापारात धोका सांगा चोराच्या उलट्या बोंबा व्यापारात त्रास देणारे त्यांनीच आणि म्हणजे संरक्षित देतो म्हणजे त्यांचं म्हणणं की तुम्हाला व्यापार आम्ही काय करणार नाही तर पडलं तर त्रास देऊ म्हणजे ही गुणगिरी ही भाषा आता आपण देऊ जनता ऐकणार नाही आणि हा भाग तर एकदम सुस म्हणजे सुसंस्कृत आणि सुशिक्षित आहे त्यामुळे आपल्या भागाच्या विकासासाठी आम्ही कुठे काही पडणार नाही विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या प्रभागात आणि शहरामध्ये उमेदवाराचा विचार न करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विकासाचं प्रत्येक असलेलं घड्याळ्या चिन्हावर बटन दाबायचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विजय करायचा आहे आपण फक्त पक्षाला विजय करा त्यानंतर देहू शहरांच्या नवरा जनतेची सेवा आम्ही अतिशय प्रामाणिकपणे करू त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू या याप्रसंगी मी एवढंच बोलतो आणि प्रतापराव पाटील साहेबांना विनंती करतो की आपण नक्कीच आमची निवडणूक झाल्यावर मंत्री होतात तेव्हा तुम्ही देहू शहराला भरभूस असा निधी देऊन देहु शहराचं नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री असतात देहलूर शहराचे तुम्ही आमचे सर्व कर्तृत्त्यात त्यामुळे आपण आम्हाला सर्व आश्वासित करावं की देहू शहराच्या विकासासाठी आपण कुठे काही पडणार नाहीत अजितदाला कुठे काही पडणार नाहीत आणि आपण येणाऱ्या पाच वर्षामध्ये देहलूर शहराचा चेहरा मोरा बसलो आणि एक महाराष्ट्रात आणि राज्यामध्ये एक देंगलूर शहर हे असं कुठेतरी जसं बारामतीचं नाव घेतो तर कमी कमी जिल्ह्यात तर आपलं नाव झालं पाहिजे नांदेड जिल्ह्यातलं क्रमांक एकचं तालुका आपला आहे त्यामुळं आपल्या शहराचा विकास करणं ही आपली जबाबदारी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं ती दहा वर्षे पार केलेली आहे त्यामुळं आमच्यावर परत एकदा विश्वास दाखवा आम्ही मागे जे कामं केलो ते कामं पाहून पुढे जे कामं करणार आहोत त्याचंही लवकरच वचननामा जाहीरनामा आम्ही जाहीर करणार आहोत त्यावेळेस आपला तो जाहीरनामा पाहायला मिळेल आणि आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवाराला विजयी करतात आणि देगडू शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नगराजिबच असेल आणि आपलं देगलूर शहर पुढच्या पाच वर्षात बदलेल अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राजकार